राजगड(वेल्हे) तालुक्यामध्ये साजरे करण्यात येणारे अनेक सण तसेच आत्ताच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता तसेच नागरिकांना सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यासाठी वेल्हे पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस ठाण्याच्या आवारात मॉकड्रील करण्यात आले. वेल्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगळ यांच्या मार्गदर्शनाखाली या मॉकड्रीलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये धूरसदृश्य परिस्थिती निर्माण करून कारवाईचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. तसेच आपत्कालीन परिस्थितीसाठी वेल्हे पोलीस सज्ज झाल्याचे त्यांनी यावेळी दाखवून दिले. यावेळी वेल्हे पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांसह वेल्हे परिसरातील बरेचसे नागरिक उपस्थित होते. या दरम्यान अचानक उद्भवणाऱ्या तणावग्रस्त परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी प्रात्यक्षिकाद्वारे सज्ज असल्याचं पोलिसांनी यावेळी मॉकड्रिलद्वारे दाखवून दिले. यावेळी वेल्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगळ यांनी काय संदेश दिला पाहूयात.
नमस्कार, माझे नाव नितीन खामगळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वेल्हा पोलीस स्टेशन. आज रोजी आमच्या इथे वेल्हा पोलीस स्टेशन येथे अ, वेल्हा पोलीस स्टेशन परिसरामध्ये एक मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मॉक ड्रिलच्या अनुषंगाने ह्याचा उद्देश आहे की अ, आपल्या वेल्हा तालुक्यामध्ये सर्व स नागरिकांना एक सुरक्षिततेची भावना अ, निर्माण व्हावी, या अनुषंगाने आपण ही मॉकड्रिल आज आयोजित केलेली आहे व त्या अनुषंगाने आपल्या वेल्हा परिसर, अ, वेल्हे गावठाण या भागामध्ये आपण आज मॉकड्रिल करणार आहोत. त्या अनुषंगाने अ, सर्व नागरिकांना आपण हे आवाहन करत असतो की कोणत्याही प्रकारच्या अ, गैरकृत्याला आपण बळी पडू न पडता वेल्हा पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा व त्यांचे सहकार्य प्राप्त करून घ्यावे.